शौकतभाई, तुम्ही दरवर्षी पावसाळ्यात वृक्ष लागवड करता. यावर्षी पावसाळ्याची काय अवस्था होती, काय परिस्थिती होती?
यावर्षी पावसाळा कोकणामध्ये फार चांगल्या पद्धतीने झाला. आम्ही गेले अनेक वर्ष गावोगावी विद्यार्थ्यांना घेऊन ही वृक्ष लागवड करतो, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या मार्फत. परंतु या पावसाळ्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की चिपळूणचे जे उपविभागीय अधिकारी आहेत, प्रांत आकाश लिगाडे साहेब, यांनी एक विशिष्ट उपक्रम या चिपळूणमध्ये राबवला. मी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. त्यांनी चिपळूण तालुक्यामध्ये कळंबस्ते गावामध्ये देवराई तयार केली. तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या जागेमध्ये वृक्ष लागवड केली. त्याच्यामध्ये झाडांमध्ये आणखीन व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये एक होणार आहे की भावी पिढी मला झाडाबाबतीतली माहिती, वेगवेगळ्या प्रकारची किती प्रकारची झाडं असतात त्याची माहिती होणार आहे. आणि नुसती वृक्ष लागवड त्यांनी केली नाही, तर त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या जागेमध्ये वृक्ष लागवड करून त्याचा कंपाऊंडही आहे, बंदिस्तीही केलेली आहे, त्याच्यामध्ये बोरिंगही आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारचा नियोजनबद्ध कार्यक्रम त्यांनी या पावसाळ्यामध्ये राबवला. हे या पावसाळ्याचे वैशिष्ट्य आहे. माझं तर मत असं आहे की अशा पद्धतीची देवराई प्रत्येक तालुक्यामध्ये झाली पाहिजे. आणि बाळासाहेब सावंतांचं जो स्वप्न होतं की कोकण हा कॅलिफोर्निया झाली पाहिजे, तर अशा पद्धतीची लागवड झाली तर बाळासाहेब सावंत यांचं स्वप्न पूर्ण होईल. आता विशेष म्हणजे ते कळंबस्ते गावामध्ये केलंय आणि मला त्याचा अभिमान आहे की मी त्या गावामध्ये राहतो आणि म्हणून मी सुरुवातीला त्यांचं अभिनंदन जाहीररित्या त्यांचं मी अभिनंदन केलेलं आहे. बघा, शासकीय नियमाप्रमाणे अधिकारी येतात, काही वर्षांनी त्यांच्या बदल्या होतात, ते दुसऱ्या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या तालुक्यामध्ये जातात, पण एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चांगलं काम केल्यानंतर त्याची आठवण ही कायम राहते. तशी ही आठवण आकाश लिगाडे साहेब जे प्रांत आहेत ह्यांची चिपळूणला राहणार आहे. आणि तुम्ही जर बघितलं तिथं तर आणखी 5-7 वर्षांनी कोकणातले लोक त्या ठिकाणी बघायला येतील. विशिष्ट त्या ठिकाणी कशा पद्धतीने लागवड केलेली आहे, कसं व्यवस्था केलेली आहे, हे पूर्ण कोकणाला एक भूषणावल आहे आणि चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. आता प्रश्न झाला आमचा 2007 साली कैलासवासी नानासाहेब जोशी, कैलासवासी गोविंदराव निकम, बाळासाहेब माटे यांच्या ज्या संस्था आहेत त्या त्यांच्या संस्थेने आम्हाला रोपं दिलेली होती, त्या आम्ही 2007 साली लावली होती. कैलासवासी नाना जोशी यांनी आम्हाला त्यावेळेला 5 लाख रुपयाची रोपं दिली होती, हापूस आंबा, कलम, नारळ, आणि ती आम्ही गावोगाव ग्रामपंचायतीला वाटली होती. त्या झाडावर आता फळं यायला लागलेली आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन पद्धती कार्यक्रम केलेला आहे. आणि या पावसाळ्यापासून, याच्या आधीपासूनच आम्ही दुसरी सुरुवात केलेली आहे की ज्या विद्यालय महाविद्यालयामध्ये आम्ही जातो तिथे वृक्षाचं महत्त्व काय आहे. एक पिंपळाचं झाड 25 लाख रुपयाचं रोज ऑक्सिजन देतं. झाडाची माहिती दिली आम्ही. त्याचबरोबर जे तरुण आहेत आणि जे टू व्हीलर फोर व्हीलर गाड्या चालवतात त्यांनी फास्ट गाडी चालवू नये, टू व्हीलर फास्ट चालवू नये. एकदा जर तरुणांच्या दुर्दैवाने अपघात झाला आणि जर त्याच्यावर का पोलिसांचा गुन्हा दाखल झाला तर मग त्याला शिक्षणामध्ये अडचण निर्माण होईल, नोकरी मिळणार नाही, त्याची पासपोर्ट निघणार नाही. या कायद्याची माहितीसुद्धा आम्ही झाडाबरोबर दिली आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम या पावसाळ्यामध्ये आम्ही पार पाडलेले आहेत. अजूनही ते काही सुरू आहेत आणि त्याच्यासाठी आम्हाला विद्यालयातील विद्यार्थी, महाविद्यार्थी, कृषी सेवक, कृषी अधिकारी यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं आणि आयुष्यामध्ये चिपळूणकरांच्या आठवण राहील. परत परत मी सांगतो, चांगलं काय म्हणून बोलतोय, आठवण राहील अशा पद्धतीची प्रांत साहेबांनी देवराई कळंबस्त्यामध्ये तयार केलेली आहे. हे कोकणामध्ये एक भूषणावळ ठरेल आणि म्हणून पुन्हा एकदा मी त्यांचं अभिनंदन करतो.